नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये अशी भाजी बनवूया की ज्याच्यामध्ये कोणतंही वाटण नाही किंवा कोणत्याही प्रकारची भाजी न वापरता अगदी चमचमीत अशी भाजी बनवूया की आपण एक 5 ते 6 मिनिटात ही भाजी नक्की तयार करू शकतो आणि ही भाजी आपण चपाती, भाकरी, भातासोबत, पावासोबतसुद्धा खाऊ शकतो. तर चला मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी कढई गरम करत ठेवले. कढईमध्ये मी एक पळीभर तेल घातले. तेल आपल्या आवश्यकतेनुसार कमी जास्त घालायचं. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी इथं अर्धा चमचा जिरं घातले. त्यानंतर आता इथं बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. तर याच्यामध्ये कोणतंही वाटण नाही वापरलेलं. तर इथं बारीक चिरून घेतलेला कांदा थोडासा मी हलकासा परतवून घेतला आहे. आता कांदा थोडा परतवून झाल्यानंतर इथं 5-6 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेत. पेस्ट करून घेतली नाही, फक्त या खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलेत. अगदी थोड्याशाच फक्त हलक्याशा ठेचून घेतलेत. आता या पाकळ्या मी आणि कांदा छान असा लालसर होईपर्यंत परतवून घेते. तर इथं बघू शकता तुम्ही कांदा आणि लसूण छान असा परतवून झाला आहे. रंग खूप छान आला आहे कांद्याला. आणि आता नवीन कांदे बाजारात आले, त्याच्यामुळे जो नवीन कांदा आहे ना परतवायला किंवा लालसर व्हायला फार वेळ लागत नाही, अगदी लगेचच तो छान शिजला जातो. आता इथं कांदा छान परतवून घेतला. त्याच्यानंतर मी इथं बारीक चिरलेला एक टोमॅटो घालते. आता टोमॅटो घातल्यानंतर एक अर्धा मिनिट छान असं इथं टोमॅटो परतवून घेते. आता टोमॅटो घातल्यानंतर मी इथं मीठ घालते. मीठ आपण पूर्ण भाजीचं मीठ मी इथंच घालते. तर अर्धा चमचा इथं मीठ घातलं आहे मी. आणि मीठ घातल्यानंतर परत एक अर्धा मिनिट टोमॅटो व्यवस्थित परतवून घेते. टोमॅटो जर पटकन असा म्हणजे बारीक मिक्स करायचा असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, पटकन टोमॅटो आपला मऊ होतो. तर ते टोमॅटो छान मऊ झाला आहे आणि मसाला पूर्ण असा छान तयार झाला आहे हा. आता ह्याच्यामध्ये मी थोडेसे गरम मसाले घालते. तर अगदी फार गरम मसाले तर वापरायचे नाहीत, अगदी कमीत कमी मसाल्यामध्ये ही चमचमीत भाजी बनवायची आहे. तर आता इथं बघा मी कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतला आहे. तर हा घरचा कांदा लसूण मसाला, याच्यामध्ये सर्व मसाले आहेत, त्याच्यामुळे मी फार दुसरे वेगळे मसाले वापरत नाही. तर कांदा लसूण मसाला 1 चमचा घेतला, आपल्या आवडीनुसार तिखट घ्यायचं. आता पाव चमचा मी फक्त इथं गरम मसाला वापरते. अगदी आवश्यकता असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरला तरी चालेल. तर इथं फक्त अगदी पाव चमचा मी गरम मसाला वापरते. तर बघू शकता खूप कमी गरम मसाला वापरला आहे, कारण जो कांदा लसूण मसाला वापरला आहे त्याच्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले आहेत, त्यासाठी अगदी थोडासा गरम मसाला घातला आहे. आता परत हे सर्व मसाले मी एकजीव करून घेते आणि बघू शकता या मसाल्याला रंग किती मस्त आला आहे. इतकं असं एकदम लाल भडक अशी ही मसाला दिसतोय. आता इथं मसाला छान परतवून झाला आहे बघा, ह्याला छान असं तेल सुटलं आहे आणि मसाला दिसाय पण खूप मस्त दिसतोय. आता इथं परत एकदा मी छान व्यवस्थित असं मिक्स करते. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, तर बघू शकता मसाला किती छान तयार झाला आहे. आता इथं मी पाणी घालून घेते, जशी आपल्याला आवश्यकता असेल त्या पद्धतीने इथं पाणी घालायचं. आता इथं या मसाल्यामध्ये मी 2 ग्लास पाणी घालते, कारण ही भाजी मी चपाती भातासोबत किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी करते. तर भरपूर असं पाणी घालायचं, कारण थोडंसं जास्तीचं पाणी आपल्याला या भाजीमध्ये घालायचे. तर इथं मी 2 ग्लास पाणी घातलं आहे.
तर आता पाणी घातल्यानंतर इथं मी या जे आपण रस्सा करायला ठेवला आहे ह्याला छान अशी उकळी काढून घ्यायची पहिली. तर इथं हे सर्व मी मिक्स करून घेते. या म्हणजे पाणी घातल्यानंतर सर्व मसाले परत मिक्स करून घेते आणि एक उकळी काढून घेते. तर अगदी लगेचच याला उकळी आली. तर बघू शकता छान अशी याला या पाण्याला छोटी छोटी उकळी यायला लागली. आता याच्यामध्ये भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घातली. कोथिंबीर छान अशी गावरान आहे, त्यामुळे खूप मस्त असा या कोथिंबीरला वाससुद्धा आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घेतलं. आता याच्यावरती मी झाकण घालते. तर या पद्धतीने पळी ठेवून त्याच्यावरती ताट घालायचं, त्याच्यामुळे आपल्या ज्या भाजीवरची जी तरी असते ना ती छान अशी राहिली जाते आणि मस्त फक्त वाफ बाहेर गेल्यामुळे तेल खूप छान असं भाजीवरती राहतं. आता एक 10 मिनटं ही मी छान असं उकळून घेते. 10 किंवा एक 6 ते 7 मिनटं ही ग्रेव्ही छान अशी उकळवून घ्यायची, म्हणजे हा जो रस्सा आहे तो. आता इथं बघू शकता आपण एक 6 ते 7 मिनटानंतर मी दाखवते तुम्हाला खूप मस्त असं इथं हा रस्सा तयार झाला आहे. खूप मस्त अशी ही मसाले जे आपण पाणी घातलं होतं या मसाल्यांमध्ये खूप मस्त एकजीव झालं आहे सगळं आणि खूप छान असे टेस्ट, वास पण खूप मस्त यायला लागला आहे. मीठ किंवा तिखट आपण व्यवस्थित इथं बघून घ्यायचं, कमी जास्त असेल तर घालून घ्यायचं. आता इथं मी या रशामध्ये हा फरसाण घालते. तरी हा फरसाण मी मिसळचा फरसाण वापरला आहे, मिसळसाठी स्पेशली फरसाण मिळतो तो फरसाण वापरला आहे. याऐवजी आपल्या घरात कोणताही फरसाण असेल तर तो वापरला तरी चालेल. आता हा फरसाण घालते आणि गॅस बंद करते मी इथं, कारण आपण अगदी जेवायच्या अगोदर फक्त एक जेवणाच्या अगोदर 5 मिनटं याच्यामध्ये फरसाण घालून गॅस बंद करायचा. आता याच्यावरती मी झाकण घालते आणि एक 2 मिनटामध्येच आपली ही भाजी तयार होते. तर गॅस बंद केला आहे मी इथं आणि 2 मिनटानंतर तुम्हाला दाखवते मस्त असं ही फरसाणचं कालवण तयार झालं आहे. तर बघू शकता. आणि खूप जास्त वेळ अगोदर ह्या रश्श्यामध्ये आपण फरसाण घालायचा नाही, अगदी जेवणाच्या एक 5 मिनटं अगोदर घालायचा. हा रस्सा आपण अगोदर करून ठेवला तरीसुद्धा चालेल, किंवा फरसाण टाकायच्या अगोदर फक्त एक उकळी आणायची आणि हा फरसाण घालून घ्यायचा. तर बघू शकता मस्त अशी चमचमीत फरसाणची भाजी तयार झाली. कोणतीही भाजी कोणतीही वाटण न वापरता अगदी झटकीपट फरसाणची भाजी तयार झाली. घरात कोणताही फरसाण असेल तर त्यापासून ही भाजी नक्की तयार करू शकतो आपण. आणि भाजी खायचा कंटाळा आला असेल तर नक्कीच एकदा करून बघा, खूप टेस्टी आणि मस्त ही भाजी तयार होते. तर चला मग चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा. रेसिपी केल्यानंतर नक्की सांगा कशी झाले. तर भेटू परत अशा छानशा रेसिपीसोबत.